नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण टोमॅटो, कांदा, टोमॅटो, काजू, शेंगदाणे आणि तीळ यांची ग्रेव्ही करून ओल्या घेवड्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खाऊ शकता. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी तयार झालेली आहे. ओल्या घेवड्याची भाजी करण्यासाठी मी हे घेवड्याचे शेंग असतात ते निवडून घेतलेलं आहे. घेवड्या ह्या दोन प्रकारचे असतात, एक काळे काळे घेवडे असतात शेंगामध्ये आणि एक पांढरे घेवडे असतात. त्यातील हे पांढरे घेवडे घेतलेले आहेत. हे घेवड्याचे शेंग सोलून घेतलेले आहेत. एक वाटी घेवड्याचे शेंगा घेतलेल्या आहेत. आता हे मी कुकरमध्ये घालून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. मी कुकरमध्ये घातलेला आहे. आता त्यामध्ये एक बाउल घेवडा घेतलेला आहे, एक बाउल पाणी घालते आणि हे कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. ओल्या घेवड्याची भाजी करण्यासाठी आपण घेवडा कुकरमध्ये घालून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतले. आता ग्रेव्ही करण्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरलेला आहे, आलं लसूण हे सर्व मी आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून भाजून घेते. तर टोमॅटो, कांदा, आलं लसूण ह्याच्या ग्रेव्हीबरोबर आपण काजू, थोडेसे काजू, तीळ आणि शेंगदाणे भिजत ठेवलेले आहेत, ह्याची पण पेस्ट करून त्या भाजीमध्ये घालणार आहोत. आणि आधी आता आपण कांदा, टोमॅटो, आलं लसूण सर्व थोडंसं पॅनमध्ये तेल घालून सर्व भाजून घेऊया. कांदा, टोमॅटो, आलं लसूण भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालते. तर तेल गरम झालेलं आहे. यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. किंचित तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजून घेऊन केलं तर भाजी खूप टेस्टी बनते. तर जर आपण कच्चा कच्चा कांदा, टोमॅटोची ग्रेव्ही केली तर ते भाजी करताना खूप वेळ परतावं लागतं. कांदा, टोमॅटो भाजून झालेला आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर आपण हे मिक्सरमधून ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया.
टोमॅटो, आलं, लसूण आपण सर्व थोडंसं तेल घालून भाजून घेतलेलं आहे. आता हे गार झालेलं आहे, ह्याची आपण ग्रेव्ही करून घेऊया. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण भाजून घेतलं होतं, त्याची ग्रेव्ही करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवते. त्यानंतर आपण काजू, शेंगदाणे आणि तीळ भिजत ठेवले होते, त्याची आपण पेस्ट करून ब्लेंडर जारमध्ये आलं, लसूण, कांदा, टोमॅटो याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच जारमध्ये मी हे काजू, शेंगदाणे आणि तीळ हे पाणी घालून पेस्ट एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेते. ओला घेवडा आपण कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या करून घेतलेला आहे. चांगलं शिजलेला आहे घेवडा, का मस्त असा शिजलेला आहे. आता आपण ह्याची भाजी करून घेऊया. ओल्या घेवड्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी घालते. तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर आपण ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे ते घालते. थोडीशी कढीपत्त्याची पानं. आता ही ग्रेव्ही आपण आधीच भाजूनच केलेलं आहे ग्रेव्ही. थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. चांगलं परतून झालेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये काजू, शेंगदाणे आणि तीळ हे भिजत घालून आपण याची पेस्ट करून घेतलेले ते घालते. ते पण चांगलं यामध्ये परतून घेऊया. ग्रेव्ही आणि काजू, शेंगदाणे, तिळाची पेस्ट सर्व चांगलं परतून झालेलं आहे. ह्यातील ओलसरपणा कमी झालेला आहे. आता ह्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेला घेवडा घालते. मिक्स करून घेऊया सर्व. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते. आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, आता दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. त्यानंतर 1 चमचा धने पावडर घालते. ते हे सर्व मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये मी पाणी घालते थोडंसं. तर ह्यामध्ये 1 बाउल पाणी घालून हे भाजी शिजवून घेते. आता ही भाजी एक 10 मिनटं आपण शिजवून घेऊया. घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, मस्त शिजलेली आहे, चांगली शिजलेली आहे भाजी. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि वरून कोथिंबीरने सजावट करून घेते. या घेवड्याची भाजी तयार झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तसेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.